Preview.
माधवी मेडिफार्मा प्रायव्हेट लिमिटेड, मांढळ, तालुका कुही, जिल्हा nagpur. औषधी वनस्पती लागवड व उपज उपक्रम राबविणारी महाराष्ट्रातील करार शेती अंतर्गत कार्यरत एक अग्रगण्य व विश्वसनीय कंपनी. लागवडीपूर्व ते काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन व उत्पादन विकत घेणारी विश्वसनीय यंत्रणा. Shri Nutan Wakade M D, Kishor Landge executive director C O, Shri Suryabhan Lanjewar director. कंपनीचे आगामी उपक्रम दोन हजार चोवीस दोन हजार सव्वीस. पाषाणभेद लागवड सहा हजार एकर, स्टिविया लागवड चारशे एकर, राजमा लागवड पंचवीसशे एकर, चिया सीड्स लागवड चारशे एकर, अश्वगंधा लागवड पाचशे एकर, पेपरिका मिरची दोनशे एकर, सुगंधी वनस्पती लागवड एक हजार एकर. आगामी दोन वर्षात कंपनी ही एक्स्ट्रॅक्शन व डिस्टिलेशन तसेच इतर महत्त्वपूर्ण उपक्रमात येत आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, nagpur.
नमस्कार, मी किशोर गोविंद लांडगे, संचालक C O माधवी मेडिफार्मा private limited, Mandal, तालुका कुही, जिल्हा nagpur. माधवी मेडिफार्मा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही औषधी वनस्पती क्षेत्रात अग्रगण्य आणि प्रगतशील आहे. मागील आठ वर्षापासून या क्षेत्रात म्हणजे औषधी वनस्पती उत्पादन क्षेत्रात ही कार्यरत आहे. आमच्या कंपनीचं क्षेत्र हे कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र आणि विशेषतः विदर्भ हा आहे. आम्ही शेतकऱ्यांना औषधी वनस्पतीची लागवड, त्याचे बियाणं देणं हे देऊन करार शेती ह्या अंतर्गत त्यांचं लागवड, उत्पादन आणि उपज करून घेतो.
आज जगाला आयुर्वेदाची खूप गरज आहे आणि त्याचा पाठपुरावा करत त्याचा पुरवठा आणि त्याचं पूर्णत्व हे करण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न करत आहोत. शेतकरी आमच्याकडून याचे लागवड घेऊन, बियाणे घेऊन लागवड करतो. आता सध्या आमच्याकडे पाषाणभेद ही लागवड आहे. जूनपासून याची लागवड होते. हे सहा महिन्याचं पीक आहे. शेतकऱ्याला याच्यापासून खूप चांगलं उत्पन्न मिळतं आणि विशेष म्हणजे या शे पिकाची एक विशेषता अशी आहे की हे लावल्यानंतर पारंपरिक पिकाच्या तुलनेत हे त्रास शून्य अशी शेती आहे. कारण पारंपरिक पिकाला जो जनावरांचा, प्राण्यांचा, रा जंगली प्राण्यांचा, पाळीव प्राण्यांचा जो त्रास आहे तो त्रास ह्या पिकाला बिलकुल होत नाही. हे लागवडीपासून ते काढणीपर्यंत कुठलाही प्राणी याला खात नाही. रोहे खाणार नाही, हरणं खाणार नाही, डुकरं खात नाही, ह्या शेतातच ते येत नाही आणि पाळीव प्राणीसुद्धा ह्याला तोंड लावत नाही.
या पिकाचं नाव काय आहे?
ह्या पिकाचं नाव आहे पाषाणभेद. याला कोलियस फोर्सकोलिन असं म्हटलं जाते. हे जागतिक स्तरावरची खूप मोठ्या मागणीचं एक वनस्पती आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक अ, आम्ही आमची कंपनी माधवी मेडिफार्मा प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते आणि नाविन्यपूर्ण औषधी वनस्पती लागवडीमध्ये आमचा हातखंडा आहे आणि संपूर्ण ऑल इंडिया लेवलवर आमच्याकडे मोठे मोठे बायर्स आहेत. त्याच्यामध्ये मोठमोठ्या आयुर्वेदिक कंपन्या आहेत. त्या कंपन्यांना आपल्याकडनं निरंतर मागणी असते. त्याच्यामध्ये अनेक पिकं आहेत जे शेतामध्ये घेण्याजोगे आहेत आणि जे शेतकरी चांगल्या प्रकारे करू शकतो आणि इतर पारंपरिक पिकाच्या तुलनेने चांगलं उत्पादन तो काढू शकतो. याच्यामध्ये आपण अनेक पिकं घेतो, ज्याच्यामध्ये पाषाण हे प्रामुख्यानं आहे. सोबत सोबत स्टिविया मधुपर्णी आपण करतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.